तर मित्रांनो, निघतोय आपण आता खाटू श्याम दर्शनाला आणि प्रीती करते तोंड गोड.
बस अजून.
पूर्वाच्या जन्मापासून तर पूर्वा अकरावीला जाईपर्यंत, प्रतीकच्या जन्मापासून आणि आमच्या लग्नापासून महाराष्ट्र सोडलेला नाहीये. आज पहिल्यांदा चाललोय खाटू श्याम दर्शनाला राजस्थान. तर सगळ्यांना खूप आनंद आहे आणि काळजी पण आहे आणि सगळे भावनिक आहेत. टेन्शन घेऊ नका, बाबाचं दर्शन घेऊन आलो की तुम्हाला पण घेऊन जाईल. जय श्री श्याम. पोरं आपल्याला बाय बाय करायला पेट्रोल पंपवर येत आहेत. त्यांच्या मम्मीला यायचं होतं, पण मग परत कोण घेऊन येईल, त्याच्यामुळे फक्त दोघं पोरं येत आहेत. सोडायला आली आहे पूर्वा दिदी, प्रतीक दादा आणि सोबत आहे अनिल राऊत. त्यांच्यासोबत आपला पहिला चक्कर आहे. जय श्री श्याम. मित्रांनो, फायनली आपली गाडी आलेली आहे श्री चौधरी. चला जाऊया आता. फायनली गाडी आली आहे Shri Chaudhari Ankita A R zero one T six zero six three आणि आपला पहिला खाटू श्यामचा प्रवास या गाडीने होणार आहे. चला निघूयात. प्रतीक पूर्व आपल्याला सोडायला आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण गाडीत बसलो होतो आणि ती गाडी आपली नव्हती. आता आपला पहिलाच अनुभव आहे. आता दुसरी गाडी येते, तिची वाट बघू आपण. तर फायनली आपली रजवाडी नावाची बस आलेली आहे, M P forty four Z C eight nine. तर पूर्वा दीदी, आता बरोबर गाडी आली आपली. हा. तो दोस्तों, ये है मुकेश जी और इन्होंने हमारा सीट कंफर्म किया था. लगभग सत्रह सौ रुपये एक सीट का लगेगा. तो चलो निकले, अभी मालेगाव आया है.
अरे वो भी घेरू यहाँ के काले अगर जल्दी हो जाता ना.
तर मालेगावला काही सीटं बसत आहेत आणि जवळपास एक तास लागला आहे मालेगाव पोचायला. होऊ शकतं, चला बघू. आता भरपूर वेळ लागणार आहे. पंधरा सोळा सतरा तासांचा प्रवास आहे. आत्ताशी चांदवड ते मालेगाव झालं आहे.
कर दिया चटनी करने का मैं
अरे बस लगा लो तो फोन गलत पड़े फोन में तगड़ा फोन थी एक मिनट में लगा सी बात वही दो मिनट थोड़ी लगाओ तो लगाओ लो।
हाँ काका, वो टाबर के बैठे हैं वो तो मारो दे लो।
बघा भाऊ.